जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. Good morning. झालं का चहा पाणी? मायपुरी <laughs> आज आमचा व्हिडिओ काढायचा उद्देश असा आहे की उद्या आमच्या गल्लीत प्रोग्राम आहे. प्रोग्राम म्हणजे आमच्या ग्रंथाचे समारोप आहे. ग्रंथाचा समारोप असून आमच्या अनिताबाई कांबळे यांचा पण मुलगा लागलेला आहे. शिलाबाई इकडे जय भीम करा दोन्ही हातानं. यांचा पण मुलगा आणि सून, ह्या पण सुनबाई उच्ची पदावर गेले आणि मुलगा पण लागला त्यांचा. तेही 14 ऑक्टोबर या दिवशी ऑर्डर आली त्याला. त्याच्यामुळे चांगले जोरदार कार्यक्रम आहेत आमच्याकडे. काही आमची मंडळी येत आहे. अध्यक्षबाई मांगा आता आमच्या अध्यक्षबाई येऊ राहिले आता. आणि आज आमच्या इंगळे, शिलाबाई इंगळेकडे परित्राण आहे आणि उद्या इतका जोरदार कार्यक्रम आहे. या या या, इथं बसल्या तरी चालते. या अध्यक्षबाईचं पहिले काम. उद्या एवढा जोरदार कार्यक्रम आहे. यूट्यूब फॅमिली, मी तुम्हाला जय भीम, जय भीम. पा इंगळेबाई जय भीम करा. यांले नातू झाला पण पेढे काही अजून आले नाहीत. <laughs> पेढे यायचे राहिले यांच्याकडचे. उद्या एवढा जोरदार कार्यक्रम आहे, विचारू नका. आम्ही काय साड्या बदलू बदलूच हैराण आहोत उद्या. पाय ना तुम्ही फक्त व्हिडिओ पाहिजा आमचे. आणि असे परित्राणाचे याचे त्याचे कार्यक्रम चालू आहेत. त्याच्यामुळे आम्हाला काही वेळ नाही भेटू राहिला शॉर्ट व्हिडिओ टाकायले. रात्री 12-1 वाजेपर्यंत जागरण. आता उद्या रात्रीचा व्हिडिओ टाकीन मी तुम्हाला कसा आहे तर. खूप खूप जोरात तयारी चालू आहे, कारण समारोप आहे ग्रंथाचा आणि स्वागताचा पण कार्यक्रम आहे. त्याच्यामुळे उद्या पण व्हिडिओ टाकी. असं चालू आहे मग. कारण आमच्या इथं दोघी जणीचे पोरं लागले, एकच्या सून उच्ची पदवीवर गेली, त्याच्यामुळे खूप खुशी आहे. दसऱ्याले तर साड्या घेतल्या, पण काल अजून आम्ही 11 बायानं साड्या आणल्या, एकसारख्या दिसल्या पाहिजो. पाहिजा उद्या साड्यावर खास खास व्हिडिओ टाकतो मी, तुम्ही पाहिजा फक्त. असे आमच्या गल्लीची अशी एकी आहे म्हटलं. हो, आणि आम्हाला सगळं फक्त बाबासाहेबाचं, भगवान बुद्धाचंच हे आहे, बाकी काही नाही करत आम्ही. आम्ही दिवाळी गिवाळी नाही करत. तर ते तुम्ही म्हणता बा दिवाळी का बरं ना करत, तर ते त्याचा व्हिडिओ मी नंतर टाकीन का करत नाही म्हणून, कारण ते थोडंसं आमचे अंताबाई आम्हाला काही मार्गदर्शन करतील, काही सांगतील, त्याच्यावर आम्ही बोलू. कारण उद्या भंतीजी, परवाला भंतीजी येणार आहेत, त्यांना विचारू आम्ही, पण आम्हाला आपण दिवाळी का करत नाहीत, मग त्याच्या प्रवचनातून आम्हाला काय ऐकायला भेटते, तसा व्हिडिओ मी तुम्हाला टाकेन. ठीक आहे, जय भीम.